चित्रलेखा पाटील यांच्या त्या विधानाने तरुणाई संतापली, बॅनरबाजी करून दर्शवला निषेध. शेका पक्षाच्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग मतदारसंघातील कुर्डुस विभागात महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तरुणांच्या व्यसनाधीनतेवर बोलताना चित्रलेखा पाटील यांनी काही तरुणांना एच आय व्ही झाल्याचे विधान केल्याने अनेक तरुणांनी संताप व्यक्त केला आहे. या विधानानंतर युवा वर्गात तीव्र नाराजीचा सूर असून तरुणांनी पोस्टरच्या माध्यमातून पाटील यांचा निषेध दर्शवलाय.
पाहिलीत, या आहेत महिला आघाडी प्रमुख शेतकरी कामगार पक्ष सन्माननीय चिऊताई यांनी आज पेझारी येथील मेळाव्यात एक भाष्य केलं. त्या भाष्यामध्ये त्यांनी सांगितलं की आमच्या पेझारी नाक्यावर ड्रग्ज आणि दारूचे हे अड्डे जास्त प्रमाणात चालत आहेत आणि त्यामध्ये तरुण सात मुलांनी इंजेक्शनद्वारे ड्रग्ज घेतल्यामुळे सात मुलांना म्हणजे पेझारी, मेढेखार, बांधण आणि इतर परिसरातील मुलांना एच आय व्ही पॉझिटिव्ह ते झालेले आहेत. यामुळं आमच्या तरुणांची ही बदनामी झालेली आहे. तुम्हाला जर मतांचा जोगवा मागायचा असेल, महिलांना जर आकर्षित करायचा असेल तर तुम्ही हे खोटे नाटे हे करू नका.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.